नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहे. गेली 2 वर्ष ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. TRPच्या यादीतही ही मालिका पहिल्या स्थानावर आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं. सायली अर्जुनसोबत मालिकेतील इतर पात्रही प्रेक्षकांची आवडती आहेत. अशातच 2 महिन्यापूर्वी मालिकेतील अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडे हिने चाहत्यांना गुड न्यूज दिली. मोनिका लवकरच आई होणार आहे. आता तिचे डोहाळजेवण पार पडलं. मोनिकाने काही महिन्यापूर्वी पतीसोबत काही फोटो शेअर करत आपण आई होणार असल्याची घोषणा केली होती. तिच्या चेहऱ्यावरून तिचा आनंद ओसाडून वाहत होता. आपण एप्रिल महिन्यात नवीन बाळाचं स्वागत करणार आहोत असं तिने सांगितलं. आता मोनिकाला 7वा महिना सुरू झालाय आणि 7व्या महिन्यात तिचं डोहाळजेवण मोठ्या थाटामाटात पार पडलं. तिने तिचा डोहाळजेवणाचा लूक रिव्हील केला. तिने एक व्हिडिओ शेअर केला आहे. यात ती खूप सुंदर दिसत आहे. मोनिकाच्या डोहाळजेवणासाठी सुंदर अशी साडी नेसली होती. त्यावर फुलांचे दागिने, नाकात नथ, साडीवर आई असं नाव लिहिलेला बॅच असा सुंदर लूक अभिनेत्रीने डोहाळजेवणासाठी केला होता. मोनिकाच्या मेकअप आर्टिस्टने तिचा व्हिडिओ शेअर केलाय. यात ती म्हणते, तुम्ही सगळे ठरलं तर मगमध्ये बघतच आहात. मी अस्मिता नावाची भूमिका करते. माझं खरं नाव मोनिका दबडे आहे. अस्मिता करताना मला छान मज्जा येते. तेव्हा मी वेगळ्या रूपात असते. तसंच एक वेगळं रूप आज मला साईने दिलं आहे.